अभिजीत पाटलांचं ठरलं, दादांच्या आमदाराला फोडणार घाम'. राष्ट्रवादी पवार गटाचे अभिजीत पाटील यांनी माढा विधानसभा लढण्याचा संकेत दिले असून त्यामुळे तिथे अजित पवार गटाचे आमदार बबनदादा शिंदे अडचणीत येण्याची शक्यता.
कुस्तीमध्ये वस्ताद कधी कधी त्या ठिकाणी हात धरून फिरवतात आणि याला जोड आहे का विचारतात, आणि जोड नसली आणि एखादा फिरत असला 30 वर्षाचा तर त्याला अडवून मी कुस्ती मारावं लागते. आणि या भागामध्ये हे आयोजन झाल्यामुळं काही गोष्टी कुणाच्या लक्षात यायला लागल्यात आणि ज्याला जे लक्षात यायला लागलंय, ज्याला जे घ्यायचंय त्यानं जे ते घ्यावं. आपण तर त्या ठिकाणी कुस्ती मारायला त्या ठिकाणी आलोय आणि भविष्यात त्या ठिकाणी कुस्ती ही अटील खेळून त्या ठिकाणी ह्या खेळाला देखील उद्याच्या काळामध्ये न्याय देण्याची भूमिका आम्ही सर्वजण त्या ठिकाणी घेऊ. आपल्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद कायमस्वरूपी असाच पाठीशी राहावा एवढी नम्र विनंती करतो.